एक महत्त्वाची बातमी एका महत्त्वाच्या भेटी संदर्भातली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकांवरती सडकून टीका केल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कौटुंबिक कार्यक्रमामध्ये ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये एकत्र आले. राज ठाकरे यांनी रश्मी ठाकरे यांचे बंधू श्रीधर पाटणकर यांचे पुत्र शौनक पाटणकर यांच्या मुलाच्या लग्नामध्ये हजेरी लावली. रश्मी ठाकरे यांनी राज ठाकरेंचं स्वागत केलं. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची थेट भेट थोडक्यामध्ये हुकलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्यावरती टोकाची टीका केल्यानंतरही राज ठाकरे यांच्या लग्नातील उपस्थितीमध्ये अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. देवेंद्र कोल्हटकर माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र, विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकांवरती टीका करणारे ठाकरे बंधू आज आमने सामने येता येता राहिलेले आहेत. मात्र या कार्यक्रमामध्ये राज ठाकरे सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. काय नेमकं एकूणच या कार्यक्रमाची रूपरेषा होती आणि कशा पद्धतीनं या दोघांची भेट हुकल्याचं पाहायला मिळालं?
तृप्ती, मागील काही निवडणुका असतील, लोकसभा असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांवरती टीका केलेली आहे. विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली आणि या दोन्ही या विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंना मोठं अपयश पदरी पडलं, उद्धव ठाकरेंना अपेक्षित असं यश मिळालं नाही आणि त्यानंतर एक चर्चा सुरू झाली ती म्हणजे या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. एकीकडे ह्या चर्चा सुरू असतानाच आज एका कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, मात्र या कार्यक्रमामध्ये त्यांची भेट होऊ शकली नाहीये. कार्यक्रम होता रश्मी ठाकरे यांचे बंधू यांच्या मुलाचा चिर त्यांच्या चिरंजीवाच्या लग्नाचा सोहळा जो ताज लँड्स एंड इथं मुंबई इथे पार पडला आणि या कार्यक्रमासाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, मात्र त्यांची भेट होऊ शकली नाही. मात्र असं असलं तरी राज ठाकरे यांचं स्वागत रश्मी ठाकरे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. एकीकडे निवडणुकांमध्ये केलेली टोकदार टीका असताना देखील राज ठाकरे कौटुंबिक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले, त्यामुळे एक राजकीय वर्तुळात याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र असं असलं तरी ठाकरे कुटुंब जे आहे ते नेहमीच कौटुंबिक कारणानिमित्त एकत्र आलेलं पाहायला मिळत आहे. मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये राज ठाकरे यांच्या ज्या सख्या भगिनी आहेत जय जयवंती ठाकरे यांच्या मुलाचा साखरपुडा होता, या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे देखील उपस्थित राहिले होते. त्यामुळे कौटुंबिक कार्यक्रमात यापूर्वी देखील हे दोन्ही ठाकरे एकत्र आले होते. मात्र सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र एका कार्यक्रमात पाहायला मिळाल्यामुळे याची चर्चा होताना पाहायला मिळते.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.